त्यानंतर
हो, झेंडा झेंडा बाजूला करा ना.
कट्टर शिवसैनिक आमचे साडवी बाबा, त्यांचे चिरंजीव, ज्यांना आम्ही पौसाहेब म्हणून ओळखतोय, असे ते आमचे मित्र, ते सुद्धा राहले नाही, कारण खरं तर ते त्यामुळे त्यांचा सुद्धा प्रवेश आज होत आहे. त्यांचा सुद्धा मनापासून मी आभार मानतो आणि त्यांनी व्यासपीठावर असो
हो, इकडे बघा जरा.
जय भवानी. आता यानंतर आमच्या आपा सगळ्यांना शिवसेने परिवारामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचं सुद्धा शिवबाई शिवबाई मी व्यासपीठावर येण्याचं निमंत्रित करतो. शिवभाई शिवसेनेचा जिंदाबाद. बोला. या या या.
हो, साइड में, साइड में, चचा चचा, साइड में हो जरा.
हा आहे आहे.
आज मोठ्या संख्येमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये डोंबिवलीतील शिंदे गटाचे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षामधून आज मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे आणि मोठ्या संख्येने दीडशे कार्यकर्ते सह शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख आणि उपशहर संघटक सनस, त्यानंतर शिबू, हे सर्व आज भाऊ आमच्या पक्षामध्ये आज यांनी प्रवेश केलेला आहे. मी आज या सर्व पक्षात प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाकडे आणि आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून या सर्वांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना पक्षामध्ये योग्य तो स्थान आणि योग्य तो न्याय देण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आज त्यांनी आमचा आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो.